लीला आहे, लीलाचा एक खूपच मोठा हट्ट असतो आणि तो म्हणजेच की एजेने तिला प्रपोज करण्याचा. आता एजे तुम्ही मला काही झालं तरी प्रपोज करा, एजे तुम्ही प्रपोज करा, असं तिने इथे रट्टा लावलेला असतो. जेव्हा एजे ऑफिसमध्ये जातो, ऑफिसमध्ये गेल्याच्या नंतरसुद्धा तिचं तिथंसुद्धा तेच असतं की एजे तुम्ही मला प्रपोज करा, जोपर्यंत तुम्ही मला प्रपोज करत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही, असं इथे तिचं म्हणणं असतं. आणि एजे आता खूपच वैतागलेला असतो. त्याला इथे कळत नाही की आता हिला काय उत्तर द्यावं, कशा पद्धतीने हिला सांगावं, ह्या सर्व गोष्टी इथे आता जो एजे आहे एजेला इथे कळत नसतात. त्यामुळे इथे खूप मोठा गोंधळ होत असतो. पण जी लीला आहे, लीला मात्र एकाच गोष्टीचा इथे तिनं घोर लावलेला असतो की एजे तुम्ही मला प्रपोज का नाही करत आहे, एजे तुम्ही मला प्रपोज करा, असंच इथे तिचं सुरू असतं. आणि त्याचबरोबर आता एजेला खूप कंटाळा आलेला असतो ह्या गोष्टीचा. एजेचं लीलावरती प्रेम तर असतं, पण ते व्यक्त मात्र इथे एजे करत नाही आणि ते व्यक्त करत नसल्या कारणाने इथे लीला मुद्दामूनच ह्या सर्व गोष्टी करत असते. आणि त्याचबरोबर आता जो एजे आहे, एजे इथे लीला बोलत असते. जेव्हा एजे घरी येतो, घरी आल्याच्या नंतर इथे आता लीला म्हणत असते, जोवर इथे तुम्ही मला प्रपोज करत नाही तोवर मी शांत बसणार नाही, असं म्हणून ती आता एजेसोबत घरात जाते. घरात गेल्याच्या नंतर एजे तिला विचारत असतो, लीला आहे काय आहे सर्व? तेव्हा ती बोलत असते, तुम्ही मला जर प्रपोज करणार नसाल तर तुम्ही मला चौपाटीवर घेऊन चला, मला चौपाटीवर जायची खूप इच्छा आहे, असं इथे ती एजेला बोलत असते. आणि तेव्हा आता जो एजे आहे तो लीलाला चौपाटीवर घेऊन जाण्यासाठी तयार होतो. ठीक आहे, मी तुला चौपाटीवर घेऊन जातो. आता एजे बरोबर लीला चौपाटीवर जात असते. पण मात्र प्रेक्षकांनो, जेव्हा आता इथे ते चौपाटीवर जातात आणि चौपाटीवर गेल्याच्या नंतर तिथे गेल्यावर सुद्धा लीला काही शांत बसत नाही.
समुद्राचं थंड पाणी, त्यातून येणारा तो गार वारा, शांत वातावरण आणि एवढ्या सगळ्या ह्याच्यामध्ये आपण दोघेच, एजे आणि लीला, असं तिचं म्हणणं असतं. आणि एजे तुम्ही मला जोवर प्रपोज करत नाही तोवर मी इथून खाली उतरणार नाही अशी ती बोलत असते. ती एका कठड्यावरती चढलेली असते. त्या कठड्यावर चढून ती इथे एजेला बोलत असते. एजे मात्र तिला बोलतात, लीला हे खूप अति होतंय आता तुझं, तू असं नाही करू शकत. तू मला इथे चौपाटीवर घेऊन चला बोलली होतीस आणि म्हणून मी तुला इथे ह्या चौपाटीवर घेऊन आलेलो आहे. तू आता लवकरात लवकर इथे खाली उतर, असं इथे ते तिला सांगत असतात. पण इथे पण जी काही लीला आहे, लीला हट्टाला पेटलेली असते. तिला खाली उतरायचं नसतं. ती बोलत असते, नाही मी अजिबात खाली उतरणार नाही, जोपर्यंत तुम्ही मला प्रपोज करणार नाही तोवर मी इथून कुठेच खाली उतरणार नाही वगैरे वगैरे. मला तुम्ही अगोदर प्रपोज करा आणि नंतरच मी खाली उतरणार आहे, असं इथे ती बोलते. आता तिनं ह्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर एजे मात्र खूपच टेन्शनमध्ये आलेले असतात. त्यांना असं वाटत असतं लीला मुद्दामूनच ह्या गोष्टी मला त्रास देण्यासाठी करत आहे. लीला तू माझं ऐकणार नाही का, असं इथे ते बोलतात. पण आता ती इथे बोलत असते, नाही मी तुमचं नाही ऐकणार. तिथेच जे काही सिक्युरिटी असतात ते येतात आणि हा काय प्रकार सुरू आहे म्हणून विचारतात. तेव्हा ओ तुम्हाला तुमच्या बायकोला सांभाळता येत नाही का? तुमची बायको इथे वरती चढत आहे आणि तिला त्रास होतोय. तेव्हा ओ मॅडम तुम्हाला हा माणूस त्रास देतोय का? तेव्हा लीला नाटकी हसतच बोलत असते, हो हे मला खूप त्रास देतात आणि तुम्ही ह्यांना शिक्षा केली तरी चालेल. आणि तेव्हा आता इथे काय त्रास देतात असं विचारल्यावर हे मला प्रपोज करत नाही आहेत, हे खूप खडूस आहेत, तुम्ही आत्ताच्या आत्ता ह्यांना घेऊन जा, नाहीतर मी इथून खाली उडी टाकेल, असं मुद्दामूनच ती ह्या गोष्टी इथे बोलत असते. आता ह्या गोष्टी तिने इथे बोलल्याच्या नंतर जो काही हे जे आहे तो लीलाला बोलत असतो, लीला हा काय बालिशपणा आहे, खाली उतर पहिले, पडशील. तेव्हा लीला बोलत असते, जोवर मला प्रपोज करणार नाही तोवर मी खाली उतरणार नाही, नाहीतर मी ह्या पाण्यातूनच खाली ह्या पाण्यातच उडी मारेल, असं इथे ती बोलते. तेव्हा आता आलेले खूपच वैतागतात आणि शेवटी वैतागून तिला बोलतात, ठीक आहे आत्ताच्या आत्ता खाली उतर, असं इथे ते तिला सांगतात. आणि सांगितल्याच्या नंतर आणि आता हे ज्या काही एजे आहे लीलाचा जीव वाचवण्यासाठी एजे बोलतात, ठीक आहे तू खाली उतर पहिली, मी बोलतो तुझ्याशी. असं बोलूनच ते आता तिला खाली उतरतात आणि तिला प्रॉमिस करतात की मी तुला वचन देतो किंवा मी तुला बोलतो, असं इथे ते बोलतात. आणि ह्या गोष्टी इथे त्यांनी बोलल्याच्या नंतर मात्र आता जी काही लीला आहे, लीला इथे एक गोष्टीचा विचार करते. आता एजे मला प्रपोज करणार आहेत म्हणून ते दोघे घरी जातात. दोघे घरी गेल्याच्या नंतर इकडे मात्र जी दुर्गा आहे, दुर्गा इथे आलेली असते आणि दुर्गा इथे आल्याच्या नंतर आता एक गोष्ट इथे होत असते, ती म्हणजेच की जी काही दुर्गा आहे, दुर्गा बोलते मी ह्यांची जी शिक्षा आहे ती इथे कमी केलेली आहे, तुम्ही काळजी करू नका, असं इथे ती सांगत असते. आणि तेव्हा आता ही शिक्षा कमी केली असं एजेला सांगितल्याच्या नंतर जी काही कालिंदी आणि त्यांची शिक्षा कमी केलेली आहे म्हणून ती त्यांना इकडे पाठवत असते. आणि त्याचबरोबर प्रेक्षकांनो आता इथे सर्वात महत्त्वाची एक गोष्ट झालेली असते की आता एजेच्या मोबाईलवरती इथे तो मेसेज प्ले होत असतो, एजे मला प्रपोज करा, एजे मला प्रपोज करा. आणि तेव्हा आता इथे हा मेसेज इथे आल्याच्या नंतर मात्र जो काही घरातली सर्वजण आहेत ती खूपच टेन्शनमध्ये येतात, हा सर्व काय प्रकार आहे म्हणून. आणि तेव्हाच आता इथे प्रेक्षकांनो जो काही एजे आहे तो लाजतो आणि लीला सर्वांना सांगत असते की एजे मला आज प्रपोज करणार आहेत, असे इथे ती सर्वांना सांगते. आता ही गोष्ट तिनं सर्वांना सांगितल्याच्या नंतर मात्र सर्वात महत्त्वाची एक गोष्ट असते आणि ती म्हणजे की आता एजे खरंच प्रपोज करणार आहे म्हणून इथे आता जो काही जो काही एजे आहे, जी काही लीला आहे, लीला सर्वांना सांगण्याचं काम करत असते आणि सर्वांना सांगण्याचं काम तिने केल्याच्या नंतर आता इथे खूपच मोठा ट्विस्ट आलेला असतो. कारण इथे कालिंदी आणि त्या बोलत असतात, एजे आणखी तरी त्यांच्या पहिल्या बायकोला विसरलेले नाही आहेत, अंतराईला ते आणखी तेवढंच प्रेम करतात, त्यामुळे इथे ते तुझ्यावरती प्रेम करणार नाहीत किंवा तुला प्रपोज काय सोड, तुझ्याकडे बघणार पण नाहीत, असं इथे त्या तिघीसुद्धा त्या लीलाला बोलतात. तेव्हा लीलाच्या डोळ्यामध्ये अश्रू येत असतात, तिला वाईट वाटत असतं की आता हे सर्व ह्या पद्धतीने झालेलं आहे. तर आता प्रेक्षकांनो, इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूप रंजक आणि त्याहून तो तेवढाच इंटरेस्टिंग असा होणार आहे. तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, कारण प्रेक्षकांनो इथे आता पुढील भागामध्ये आपण असं पाहणार आहोत की कशा पद्धतीने इथे आता ह्या सर्व गोष्टी होत आहेत. एजे आता कसा लीलाला प्रपोज करतो हे सुद्धा आपल्याला पुढील भागामध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी Mira's Voice YouTube channel subscribe करा. भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद आणि पाहत राहा Navari mile hitralala या मालिकेचे छान छान रिव्ह्यू.